यंदाही महापालिकेच्या नालेसफाईचा प्रश्न खरा तर मुंबईत उभा राहण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये पावसाळ्यापूर्वी 60% नालेसफाई पूर्ण होण्याचं नियोजन असतं, पण आतापर्यंत केवळ 10 ते 15% नालेसफाई पूर्ण झालेली आहे. त्यामुळे महापालिका कधी नालेसफाईची कामं करणार, तसेच नालेसफाईची कामं पूर्ण नाही तर पावसाळ्यामध्ये मुंबई पुन्हा तुंबणार का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. त्यामुळे पालिका जरी नालेसफाईचा दावा करत असली तरी नालेसफाई मात्र पूर्ण झालेली नाहीये. त्यामुळे पावसाळ्याआधी 60% नालेसफाई होण्यापुढे आता प्रश्नचिन्हच उभे राहिले आहेत.
मुंबईतील नालेसफाईचा यंदासुद्धा बोजवारा उडण्याची शक्यता आहे, कारण नालेसफाईला दिरंगाई झालेली आहे. पावसाळ्याआधी 60% नालेसफाई पूर्ण होणं अपेक्षित आहे, पण आतापर्यंत फक्त 10 ते 15 टक्के नालेसफाई झालेली आहे. आता आपण वरळीतील मरियम्मा नगरची ही परिस्थिती पाहतोय. हा जो नाला आपल्याला पाहायला मिळतोय, याच्यासारखेच अनेक नाले मुंबईभरामध्ये आहेत ज्यांची साफसफाई महापालिका पावसाळ्याआधी करत असते. पावसाळ्याआधी 60% साफसफाई होणं आवश्यक आहे आणि पावसाळ्यामध्ये 20% आणि पावसाळा झाल्यावर 20% अशा प्रकारे ही 100% नालेसफाई वर्षभर होत असते. याबद्दल पालिका कंत्राट काढते, पण गेल्या वर्षी या कंत्राटदारांना जरब बसला होता, कारण कोट्यावधींचा घोटाळ्यामध्ये उघड झाला होता. त्यामुळे अनेक कंत्राटदारांना जेलची सुद्धा हवा खावी लागली आहे. याचा धसका घेत ह्या कंत्राटाला, नालेसफाईची जी कंत्राट आहे त्याला फारसा प्रतिसाद नाही आहे. अजूनसुद्धा काही टेंडर्सला लोक आलेले नाही आहेत, कंत्राटदार आलेले नाही आहेत. त्यामुळे नालेसफाईचा प्रश्न जो आहे तो महापालिकेपुढे यंदासुद्धा कायम आहे. 26 जुलै 2006चा जो पाऊस होता त्या पावसामध्ये मुंबई तुंबली होती. नालेसफाई आणि प्लास्टिक हे त्यातलं एक कारण सांगितलं जात होतं. त्यानंतर नालेसफाई ही मुंबई तुंबण्याच्या दृष्टीने किंवा तुंबू नये यासाठी अतिशय महत्त्वाची म्हणून मानली जाते, पण त्याबद्दलचं जे नियोजन आहे त्यामध्ये नेहमीच काहीतरी गडबड होताना आपल्याला पाहायला मिळते. यंदासुद्धा फक्त 10 ते 15% नालेसफाई आतापर्यंत झालेली आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होण्या अगोदर म्हणजे जूनच्या अगोदर 60% नालेसफाई होणार की नाही होणार याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले आहे. त्यामुळे यंदा जोरदार पाऊस झाला तर मुंबईमध्ये पाणी न तुंबण्याच्या दृष्टीने नालेसफाई अतिशय महत्त्वाची आहे. महापालिका यावेळेला महापालिकेने पावलं उचलली, पण महापालिकेची जी शिस्त आहे, जी कारवाई कंत्राटदारांवर करण्यात आली त्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर कंत्राटदारसुद्धा हे टेंडर्स घ्यायला तयार नाही आहे. त्यामुळे पालिका कसा यावर मार्ग काढणार हे पाहावं लागेल. मुंबई VIDEO जर्नलिस्ट राहुल सोनाली, MAHARASHTRA1.